वर्ध्यात जागा वाटपावरून महायुती संपुष्टात. शिवसेनेनं मागितलेल्या जागा न दिल्यानं भाजपशी काडीमोड. वर्ध्यात शिवसेनेनं मागितल्या होत्या 7 जागा. भाजपने प्रस्ताव नाकारल्यानं Shivsena सर्व जागा लढवणार. भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादीत मैत्रीपूर्ण लढत, मोठ्या प्रमाणात मतविभाजन होण्याची शक्यता आहे. लोकसभा Shivsena संपर्क प्रमुख रविकांत बालपांडे यांनी माहिती दिली आहे.
चर्चेतून आम्ही आमचा प्रस्ताव ठेवला आणि माननीय पालकमंत्री महोदयांनी त्या संदर्भात आम्हाला सांगितलं की आम्ही फक्त हे बोललो की एक 7 जागा आम्हाला द्याव्यात, बाकी 33 आणि 33 जागा आणि नगराध्यक्ष आपण लढवावा, असा आमचा प्रस्ताव एकदम साधा सोपा आणि सहज प्रस्ताव होता. जास्त काही आमची मागणी नव्हती, परंतु त्यांच्याकडे असलेल्या उमेदवाराच्या गर्दीमुळे त्यांनी ती असमर्थता दर्शवली.